स्वरा, मला सांग, नर मेंढ्याला काय म्हणतात ग?
एका.
छान. जखम झाल्यानंतर जखमेवर कोणत्या झाडाचा चीक लावला जातो?
एरंड.
एरंड. पहा, आता लावता आहेत की नाही झाडं माहीत नाही, पण पूर्वी हे एरंडाचं झाड असायचं. त्यावेळेस जखम झाली की आम्ही दवाखान्यात जाण्या अगोदर एरंडाचा चीक त्या जखमेवर लावायचा आणि चांगला गुणकारी तो चीक असतो. चला, छान, जखम बरी होते. नाक किती आहे तुला?
एक.
छान. चलो, पंढरपूरच्या पांडुरंगाचा उपवास कधी असतो?
एकादशीला.
एकादशीला. चला, कामठाकडून येणारी स्वरा कशी आहे?
एकटी.
एकटीच आहे की नाही? आज कोणी येत नाही. 20 एक शाबास.
21.
चला, बेरीज करणे म्हणजे काय करणे?
मिळवणे.
मिळवणे. अजून?
एकत्र करणे.
एकत्र. शाबास. म्हणजेच काय करणे? एकूण करणे. काय करणे?
एकूण करणे.
छान. चला, पा, तुझ्या पाठीवर कोणता शब्द लिहिला आहे?
एकी.
एकी. आता मी सांगते, थांबा. एकी म्हणजे काय? जेव्हा आपण एक काठी आपल्या हातात दिली तर आपण ती पटकन मोडू शकतो, हो की नाही? गोष्टीमध्ये मी सांगितलं होतं. पण ज्यावेळेस चार काठ्या एकत्र बांधतो तेव्हा ती मोळी मोडता येते का रे?
नाही.
नाही, ती सहजासहजी मोडता येत नाही.
नाही.
म्हणजेच काय? एकीचं बळ हे श्रेष्ठ असतं. छान. मग मला सांगा, आज आपण काय शिकलो?
ए.
ए करा गोलेला.